सर्वप्रथम माझ्या स्वामी भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवस पहिला, 22 सप्टेंबर 2025, शैलपुत्री माता. रंग पांढरा. शुद्धता, भक्तिभाव आणि शांततेचा प्रतीक असलेला असा हा पांढरा रंग. स्वामींच्या वचनी निर्मळ मनाने जप केला की कृपा सहज मिळते. पांढरा रंग म्हणजे निर्मळ मन. दिवस दुसरा, 23 सप्टेंबर 2025, ब्रह्मचारिणी माता. रंग लाल. ऊर्जा, जोश आणि आत्मविश्वासाचे प्रतीक मानलेला असा हा लाल रंग. स्वामी म्हणतात, शक्तीशिवाय भक्ती नाही. लाल रंगाने आपण जीवनातील आव्हाने सामोरे जाण्याची ताकद मिळवतो. दिवस तिसरा, 24 सप्टेंबर 2025, चंद्रघंटा माता. रंग रॉयल ब्ल्यू. स्थैर्य आणि समृद्धीचे प्रतीक असलेला असा हा निळा रंग. हा रंग भक्तांच्या मनाला गहनता देतो, जशी स्वामींच्या दर्शनाने स्थिरता आणि समाधान मिळते. श्री स्वामी समर्थ. दिवस चौथा, 25 सप्टेंबर 2025, कुष्मांड माता. रंग पिवळा. आनंद, प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्रतीक असलेला असा हा पिवळा रंग. पिवळा रंग म्हणजे ज्ञानाचा प्रकाश. स्वामींचे उपदेश मनाला प्रकाश देतात, अंधकार दूर करतात. दिवस पाचवा, 26 सप्टेंबर 2025, स्कंद माता. रंग हिरवा. वाढ, शांतता आणि निसर्गाने नटलेला असा हा हिरवा रंग. हिरवा रंग म्हणजे जीवनाचा विस्तार. स्वामींवर श्रद्धा ठेवली की जीवनात शांती व उन्नती मिळते. दिवस सहावा, 27 सप्टेंबर 2025, कात्यायनी माता. रंग राखाडी. संतुलन, धैर्य आणि संयमाचे प्रतीक असलेला असा हा राखाडी रंग. हा रंग आठवण करून देतो की भक्ती म्हणजे केवळ भक्तिभाव नाही, तर संयमाने चाललेला मार्गही आहे. दिवस सातवा, 28 सप्टेंबर 2025, कालरात्री माता. रंग नारिंगी. शक्ती, उत्साह आणि परिवर्तन घडवणारा असा हा तपश्चर्येचा रंग. स्वामींच्या नामस्मरणाने आपण नकारात्मकतेवर विजय मिळवू शकतो. दिवस आठवा, मोरपंखी, 29 सप्टेंबर, महागौरी माता. करुणा आणि निर्मळतेचं प्रतीक असलेला असा हा मोरपंखी रंग. हा रंग भक्ताला दया आणि करुणा शिकवतो, जी स्वामींच्या कृपेची खरी ओळख आहे.
दिवस नववा, 30 सप्टेंबर 2025. सिद्धिदात्री माता. रंग गुलाबी. प्रेम, सौहार्द आणि सौम्यतेने भरलेला असा हा गुलाबी रंग. गुलाबी रंग म्हणजे प्रेमाचा रंग. स्वामींच्या भक्तीने घरात आपुलकी, आनंद आणि प्रेम वाढते. श्री स्वामी समर्थ.